नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथील आजचे म्हणजे दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज आळेफाटा येथे एकूण पंचवीस हजार चारशे आठ कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या काही लॉटला एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार दहा रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर सुपर गोळा साईज कांदे एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सहाशे दहा रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. गोलटा गोलटी कांदे एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चिंगडी व बदला कांदा तीनशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती आळेफाटा येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.